8 लाख रुपये देणारी पोस्टाची योजना सुरू. लाडकी बहीण योजना, ladki bahin yojana new update. Post खाता असेल तर तुमच्या साथी काही मोठी आनंदाची बातमी. पोस्ट ऑफिस केली सुरू केली योजना. मासिक गुंतवणूक रुपया 1000 मी लाखो रुपयांचे बँक खाते उघडले तर एसल कुठल्या योजना उलगडली एसल और अदर काही शोषणातून असेल पोटात गुंतवणूक उघड झाली केली एसेल किंवा नासेलला खूप पैसे लागतील. तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. केलीने अतिशय क्रांतिकारी योजना बनवली आहे. प्रति महिना 1000 रुपयांपर्यंत प्रति महिना घोषणा दर पोस्ट ऑफिस गुंतवणुकीत लाख रुपये नफा मिळवा करण अतिशय आता काही गराज बनला का पोस्ट अतिशय सुंदर ऑफिसमधली एक महत्त्वाची स्त्री पुरुष नागरिकांच्या घरात चेक पॉट खातात. त्यांच्यात आनंदाचे वातावरण आहे. पोन केली नवीन योजना जाहीर. बँकेत योजनेची थकबाकी प्रचंड आहे. मला तुमच्यात गुंतवणूक करू द्या. खरी बँक गॅरंटी खूप पुढे येते. गांमध्ये मोठा घोटाळा झाला आहे. मोठे कर्ज असलेला तो एक मोठा व्यापारी आहे. बँकेचा ताळेबंद खराब असल्यास कर्ज दिले जाते. बँकेची चर्चा आहे पण पोस्ट ऑफिस स्कीम आहे किंवा पोस्ट ऑफिस जी बँक है तिला केंद्र सरकार पतब आहे, त्यामुळे पैसे बुचा प्रश्न ते नसतानाही नाही आणि नाही. सुरक्षा परख त्यामुळे व्याज दर कपात परख पण पोस्ट येताच मागणी प्रचंड राहिली. मी प्रति महिना 1000 रुपये देऊन ते मिळवून देण्याचे वचन देतो. लाख रुपयेचा ठिका रक्कम कैसे मी पैसे खानी योजना काय आहे, पात्रता काय आहे आणि मी अर्ज कसा करावा, वीज कुठे लावायची, कशी अर्ज करायची, कोणते खाते संपूर्ण आणि संपूर्ण तपशीलवार माहिती. खूप नियोजन केल्यामुळे मी खूप नुकसान पाहिले आहे. आताच क्रांतिकारी आहे. आमची घोषणा आनंदाचे देशभरात झाली आहे. वातावरणामुळेच मुलीची बहीण योजना आखते. उग्र स्त्रीने त्या माणसाचे खाते उघडले. तो ज्येष्ठ नागरिक आहे. एखाद्याने कोणत्या प्रकारच्या पोस्टमध्ये खाते उघडावे, आम्ही ते खातो, आम्ही ते इतरांना देतो आणि सर्व काही आनंदाची भेट खातेदाराच्या सोबतीला आहे. पोस्ट ऑफिसने ते दिवा भेट म्हणून स्पष्ट केले आहे, ज्याच्या मार्फत लाखो रुपये बैठकीचा दर 1 लाख रुपये होता आणि 1000 रुपये दिले गेले. मला तुम्हाला तपशीलवार जाणून घ्यायचे नाही. क्रांतिकारी योजना, त्याचे फायदे काय, अधिक तपशीलवार माहिती फक्त शेवटी घ्या. आतापर्यंत नवीन असलं तर चॅनल पाहत राहिलो, सदस्यता घ्या आणि अधिक लोकांपर्यंत पोहोचा आणि कोणत्याही कारणास्तव शेअर करायला विसरू नका. तोटा आहे, तोटा आहे, नफा आहे, त्यात नफा आहे. शून्य असण्याच्या कारणासाठी तुमची जबाबदारी मला हवी आहे. जोखीम ही एकमेव गोष्ट आहे जी प्रचंड फायदे देते.
क्रांतिकारी योजना सुरू झाली आहे का? नफा त्यामुळे व्हिडिओ देणे महत्त्वाचे आहे. शेअर करा आणि भारतात खेळायला सुरुवात करा. अलिपे गुंतवणूक पर्याय उपलब्ध. गुंतवणूकदार त्यांच्या इच्छेनुसार गर्जना करतात, परंतु त्यानुसार विविध ठिकाणी गुंतवणूक करा. गांमधील गुंतवणूक बँका मध्यम स्तरावर सुरू आहे. घोटाळा बँक अनियमित कर्ज देणे वेग घोटाळा. तुम्ही एकजूट बंका बने बंका विलीन आहात. बँकेतील घोटाळा उघडकीस येतो की नाही? आजकाल जमू बँकावर रोज बातम्या येतात. पैसे ठेवून धोकादायक बँकेने दिलेला व्याज दर 9%, 10%, 15% आहे. अमिष बघू पण तिथे घोटाळा आहे. काच खराब झाल्यावर काय होते? भी पूर्वी क्या याच पोस्ट ऑफिस जे होता ते केंद्र सरकार सत्तेत असताना बँकांनी खसखस लावली. सुविधा बँकेची सुविधा आली. प्रचंड योजना काळ पंता नवीन कारणे आकर्षित करण्यासाठी योजना व्याज दर कमी करणे, अधिक पैसे देऊन खोटे नफा कमी करणे. पण मी पोस्ट मागत राहते. कोणी देखील काचेचे भविष्य असलेल्या ग्राहकासारखे आहे. भविष्यातील ग्राहकांसाठी कमाल ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी खूप मजबूत अशी अप्रतिम योजना म्हणजे कडली जिचा फक्त दार महा 1000 भरलं मीना मार्फत 9 लाखो रुपयांची किती जबरदस्त योजना आहे. आज सुरू झालेल्या बचत योजनेची माहिती तुम्हाला मिळू शकते. मी जरी मध्ये 1000 रुपये गुंतवत आहे. गुंतवणूक तुमचा भेटण्याची योजना काय आहे? तुमच्या जवळच्या भविष्यात सुरक्षित गुंतवणूक भागीदारासह गुंतवणूक आणि हमी परतावा सार्वजनिक म्हणून तयार करण्याची तयारी. भविष्य निर्वाह निधी म्हणजेच ही एकमेव योजना आहे. तुमच्यासाठी एक गोष्ट फायद्याची आहे. सरकारी योजना म्हणजे यम गुंतवणूक योजना पूर्णपणे सुरक्षित आहे की सरकार आपोआप आहे आम्ही देतो, तर याचा अर्थ यम पैसा जरी गुंतला तो त्यामुळे ती 100 सुरक्षित किंवा योजना आहे. गुंतवणूक सुरक्षेबाबत केंद्र सरकारचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर तुम्ही आनंद प्रचंड झाला असालचा आनंद कसा घेऊ शकता? खालील योजनेनुसार ही योजना 15 वर्षांसाठी आहे. 15 वर्षांनी योजना परिपक्व झाली असती का? विशेषतः जेव्हा तुम्हाला 15 वर्षे पूर्ण होतात तेव्हा तुम्ही परिपक्व होतात. फक्त नंतर किंवा खाली फायदा घेणे चांगले आहे. तुम्ही 5 वर्षांप्रमाणे योजना पुढे करा. मुगला मुलगी जन्मला LSL किंवा आपण निवृत्तीसाठी मी प्रत्यक्षात एक योजना शोधत आहे. तुमच्याकडे 15 वर्षे शिल्लक आहेत किंवा तुम्ही 15 वर्षात काहीतरी मोठी गुंतवणूक करा. माझ्याकडे पैसे आहेत आणि ते तुमच्यासाठी सोने आहे. तुमच्याकडे योजनेअंतर्गत 7.1% करार आहे. व्याजदर जास्त व्याज देते. तुम्ही कोणत्याही मध्ये गुंतवणूक करू शकता. पोस्ट ऑफिस किंवा सरकारी बँक खाते उघडा. तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा सरकारी बँकेला भेट देऊ शकता. कृपया मला एका खाजगी बँकेत भेटा नाही, तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही. सक्त भारीनंतर त्यामुळे पोस्ट ऑफिस दुसऱ्या क्रमांकावर आहे.
सरकारी बँक असेल, स्टेट बँक असेल किंवा इतर बँका तुमच्या लक्षात येऊ शकतात. गुंताळे पावसात 8 लाख रुपयांची भर पडू शकते. 8 लाखांची रक्कम कशी तयार होणार? योजनेचा कालावधी एकदा 15 वर पोहोचला, पाऊस पडतोय पण 1000 मिळाले तरच 8 लाख रुपयांची मासिक गुंतवणूक तुम्हाला 15 रक्कम जमा करावी लागेल. पावसाळ्यानंतर आणखी 10 पावसाप्रमाणे गुंतवणूक चालू राहील, म्हणजे तुम्ही 25 वर्षांची योजना करा, तुम्हाला गुंतवणूक करावी लागेल, तुम्ही अर्ध्या किमतीत याल. 15 वर्षात 15 लाख आणि येण्यासाठी 25 वर्षे लागली, त्यामुळे रक्कम जमा करण्याचा एक मार्ग लक्षात ठेवा. दरमहा तुम्हाला अधिक पैसे द्या, तुम्हाला पैसे कमी लागतील किंवा तुमच्याकडे पैशांची कमतरता असेल, तुम्हाला अजून खूप गुंतवणूक करावी लागेल. दोन्ही समानार्थी शब्द आहेत. अधिक वेळ योजना देऊन पैशांची कमतरता, अधिक पैसे देऊन कमी कालावधी सुरू ठेवा. खूप पैसे खर्च करू नका, निर्णय सर्व आहे, ते तुमचे आहे आणि कोणीही 1000 रुपये देऊ शकतो. आपण 25 पावसाबद्दल बोलत आहोत. 25 वर्षे तुम्हाला आनंदाने भरतील. ही रक्कमच 1000 रुपये आहे. यामागचे कारण आहे आई, बहीण नागरिक आहेत, पुरुष आहेत, स्त्रिया, त्यांचे मासिक उत्पन्न किती आहे, बचत रक्कम किती आहे. तुम्ही तुमचे पैसे कमी ठेवू शकता. कालावधी जास्त गेला तरी हजारो रुपये खर्च होतील. 1000 रुपये तर तुम्हाला 16,03,000 रुपये मिळतील, तर 16 24,04,000 केल पातळी तुम्हाला दिली जाईल. 24 लाख रुपये पास करा, तुम्हाला 25 पाऊस पडतो, तुम्ही या वर्षी येऊ शकता का? 8,641 रुपा माती जर तुम्ही 25 वर्षासा 1000 वर्षानुसार रुपया, वर्षानुसार ठेव, योजनेनुसार ठेव, वर्षानुसार ठेव. केळीची रक्कम तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. कर लागत नाही, कर लागत नाही, दर नाही. वार्षिक व्याजाच्या रकमेवर देखील कर आकारला जात नाही, परंतु खर्च नाही. पूर्व राशी जरी काढली तीही करा. व्याज परतावा म्हणून गुंतवणूक विनामूल्य आहे. केवळ मॅच्युरिटी रक्कमच करमुक्त आहे, म्हणजेच तुम्हाला खुला कर भरावा लागेल. तुम्ही प्रत्यक्षात काम करता की घरी काम करता? तुम्हाला स्त्री व्हायचे आहे की तुम्ही ज्येष्ठ आहात? नागरिक असो किंवा तुम्ही कोणतेही नागरिक आहात, वास्तविक करमुक्त रक्कम हा एकमेव फायदा आहे, म्हणजे 7.1% व्याजात कपात. मला असलं वाटत, पण मी जे काही करतो ते तुला डायरेक्ट करते द्वारे खर्च भरणे किंवा आयकराद्वारे कर रक्कम पूर्णपणे करमुक्त, त्यामुळे नक्की आहे. हो पटवा, तुला असे अजून मिळवायचे आहे. माहिती संपूर्ण माहिती प्रदान करण्यासाठी आहे. केली अशी माहिती करून पहा. पूर्ण व्हिडिओ साठी चॅनलला सबस्क्राईब करत रहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही वर्तुळात तुम्ही मध्यभागी आहात, कृपया व्हिडिओ शेअर करा कारण ते फायदेशीर आहे. ही योजना आहे. धन्यवाद.